नमस्कार, मी चैताली. आपण पाहताय आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मावळ लोकसभा मतदारसंघातून एकूण 33 उमेदवार निवडणूक रिंगणात आपले नशीब आजमावत आहेत. खरं तर लोकसभा निवडणूक म्हणजे लोकशाहीचा उत्सवच. या निवडणुकांमध्ये प्रमुख पक्षाचे जरी उमेदवार निवडणूक लढत असले तरी लोकशाहीने प्रत्येकाला निवडणूक लढायचा आणि मतदानाचा हक्क दिला आहे.
मावळ लोकसभा मतदारसंघातून जे 33 उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले आहेत त्यांचे काय आहे नाव आणि चिन्ह पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. राजाराम नारायण पाटील, चिन्ह हत्ती. श्रीरंग आप्पा चंदू बारणे, चिन्ह धनुष्यबाण. संजोग भिकू वाघेरे पाटील, चिन्ह मशाल. ॲडव्होकेट ज्योतिश्वर विष्णू भोसले, चिन्ह ऊस शेतकरी. तुषार दिगंबर लोंढे, चिन्ह शिट्टी. पंकज प्रभाकर ओझरकर, चिन्ह किटली. प्रशांत रामकृष्ण भगत, चिन्ह भेटवस्तू. महेश ठाकूर, चिन्ह बॅट. माधवीताई नरेश जोशी, चिन्ह ऑटो रिक्षा. यशवंत विठ्ठल पवार, चिन्ह गॅस सिलेंडर. रफिक रशीद कुरेशी, चिन्ह शाळेचे दप्तर. रहीम मैनुद्दीन सय्यद कांशीराम, चिन्ह पेनाची नीब 7 किरणांसह. शिवाजी किसन जाधव, चिन्ह सिंह. संतोष उबाळे, चिन्ह जेवणाचे ताट. अजय हनुमंत लोंढे, चिन्ह नरसाळे. आढाळगे लक्ष्मण सदाशिव, चिन्ह दूरदर्शन. इक्बाल इब्राहिम नावडेकर, चिन्ह जहाज. इंद्रजित धर्मराज गोंड, चिन्ह अंगठी. उमाकांत रामेश्वर मिश्रा, चिन्ह कॅमेरा. कांबळे मारुती अपराई, चिन्ह तुतारी. गोविंद गंगाराम हेरोडे, चिन्ह खाट. चिमाजी धोंडीबा शिंदे, चिन्ह दुर्बीण. दादाराव किसन कांबळे, चिन्ह प्रेशर कुकर. प्रफुल पंडित भोसले, चिन्ह हिरा. मधुकर दामोदर थोरात, चिन्ह टायर्स. मनोज भास्कर गरबडे, चिन्ह शिवणयंत्र. मुकेश मनोहर अगरवाल, चिन्ह कपाट. ॲडव्होकेट राजू पाटील, चिन्ह सफरचंद. राजेंद्र मारुती काटे, चिन्ह नारळाची बॅग. राहुल निवृत्ती मदने, चिन्ह ट्रक. सुहास मनोहर राणे, चिन्ह बॅटरी टॉर्च. संजोग पाटील, चिन्ह चिमणी. हजरत इमाम साहब पटेल, चिन्ह ड्रिल मशीन.